मंडळी नमस्कार दोनच दिवसांनी महाराष्ट्रातला एक सामाजिक सोहळा ज्याला शेकडो वर्षाची परंपरा आहे तो सुरू होतो आहे आणि हा सोहळा आहे पालखी सोहळा या सोहळ्याच्या निमित्ताने आपण आळंदी ते पंढरपूर अशी एक वैचारिक प्रवास करण्याचं ठरवलेलं आहे आणि या प्रवासात आपल्याला या आगळ्या वेगळ्या सोहळ्याचे वेगवेगळे पैलू उलगडून दाखवण्यासाठी आपल्यासोबत आहेत पंढरपूरचे अधिवक्ता आशुतोष बडवे आशुतोष नमस्कार नमस्कार डॉक्टर साहेब आशुतोष हे पंढरपूरच्या इतिहासाचे एक गाढे अभ्यासक आहेत आणि आपल्या या संदर्भात त्यांची महत्त्वाची ओळख म्हणजे पंढरपुरातले श्रेष्ठ संत प्रल्हाद महाराज बडवे यांचे ते दहावे वंशज आहेत त्यामुळे अभ्यासही आहे आणि परंपरांनी आलेलं त्यातलं नॉलेजही आहे अशा दोन्हीचा संगम आशुतोषच्या रूपाने आज आपल्याला माहिती द्यायला उपलब्ध आहे आशुतोष आजच्या चर्चेची सुरुवात आपण वारकरी शब्दाचा अर्थ तुम्ही काय सांगा दोन्ही तिन्ही प्रकारांना नव्या पद्धतीने करतात किंवा जुनाही करतात खरा मूळ अर्थ अभिप्रेत असा आहे की वारंवार पंढरपूरला येतो आणि जातो तो वारकरी म्हणजे पंढरपूरला येणं आणि जाणं त्याला वारकरी म्हणायचे येणं आणि जाणं ही संकल्पना वारी आहे वारंवार येणं म्हणून वारी हा म्हणजे यातली एकदा आलान गेला तर ती वारंवार दर महिन्याच्या एकादेशाला येणारे काही असतील अशा पद्धतीनं वारकऱ्यांमध्ये जेव्हा ते दीक्षित होतात दीक्षित त्याचा अर्थ माळ घालतात आणि पांडुरंगाचे उपासक म्हणून आपल्याला उपासक म्हणून धारणा घेतात किंवा शिष्यत्व करतात तेव्हा जेव्हा गुरु माळा घालतो तेव्हा त्याला सांगितलेल्या ते असतात त्यातलं पहिलं इतरही गोष्टी आहेत पण तुला पंढरपूरला वर्षातून कमीत कमी एकदा यायला पाहिजे कमीत कमी एकदा वारी केली के पाहिजे वारी केली पाहिजे म्हणजे वारंवार आली वर्षातून एकदा आली पण यामध्ये काही लोक मी जसं वर्षातून येतोय तसं महिन्यानं येईन किंवा वर्षातून दोनदा येईल मोठ्या चार वाऱ्या करीन असंही सांगतात त्या दिवशी गुरुला आणि वारंवारता स्वतःहून स्वीकारतात ही जी चार मोठ्या वाऱ्या आपण म्हणतो त्यातल्या फक्त आषाढीच्या वेळेलाच पालखी काही त्याच्यात दोन संकल्पना आहेत एक आषाढी म्हणजे एक ज्याला प्रॅक्टिकल व्ह्यू म्हणतो तसा महाराष्ट्रात पाऊस काळ सुरू होण्याचा काळ आहे बरोबर आषाढी वारीच्या आधीचा थोडासा आणि मृग निघाला की पाऊस सुरू होतो थोडं त्यानंतरही पाऊस पडतो आणि गावोगावी आपल्या शेतीची सगळा महाराष्ट्र किंवा हिंदुस्थान हा शेतीप्रधान देश आहे बरोबर आणि आपली संस्कृती त्या अर्थानं प्रत्येक गोष्ट शेतीच्या हिशोबानं बांधलेली आहे आणि शेतीचे गणित जे आहेत ते पहिला पाऊस पडण्यापूर्वी पावसाळ्यातली कामं संपतात आणि पहिला पाऊस पडला की ती सुरुवातीची कामं करून तसं पंधरा दिवस साधारण म्हणतो मी शेतकऱ्याला उघडी पियपर्यंत किंवा ज्याला वापसा येणं म्हणतात तोपर्यंत शेतात काही काम नसतं बरोबर आणि त्या हिशोबानं आषाढीला जास्त प्राधान्य दिलं गेलेलं आहे आणि मुळात दुसराही विषय असा आहे की आषाढी आणि कार्तिकी हे जास्त मोठ्या वाऱ्या म्हटल्या आहेत त्यात पहिलं आहे की देवशैनी आहे आणि दुसरी आहे ती प्रबोधिनी एकादशी आहे त्यामुळे ह्या एकादशाला जास्त महत्त्व आहे म्हणजे हा एक भाग आणि दुसरं आषाढीच्या बाबतीत जेव्हा म्हणतो तेव्हा पांडुरंगाने स्वतः नामदेवार सांगितलेला आहे आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गुज पांडुरंगी की आषाढी कार्तिकेला तुम्ही न विसरता मला भेटायला या म्हणजे आणि माघी हे नंतर यात येऊन समाविष्ट झालेले गोष्टी आहेत आता तुम्हाला असं विचारायचं होतं की आपण एकंदरीत वारी परंपरेचा जर इतिहास बघितला तर ज्ञानेश्वर पूर्व काळात सुद्धा ही परंपरा होती वारीची परंपरा आहे त्याच्याबद्दल थोडं ज्ञानेश्वर महाराजांचे वडील हे स्वतः पंढरपूरला वारायला आल्याचे उल्लेख आहे आणि दुसऱ्या अर्थानं त्यांचं नाव विठ्ठल पंतच नाव रुक्मिणी याचा अर्थ सासरे सुद्धा म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या आजोबा सुद्धा, सुद्धा। वारकरी हे परंपरेन ज्ञानेश्वर महाराजांपुरत पण त्याशिवाय पूर्वी वारीची परंपरा चालत असल्याचे अनेक दाखले सगळ्यात पहिला वारकरी कोण हा नेहमी एक प्रश्न पडणारा प्रश्न आहे तर त्याच्याबाबत भगवान शंकर हे पहिले वारकरी कारण स्कंद पुराण असेल पद्मपुराण असेल आणि इतरही साहित्य असेल आपल्या संतांच्या वाङ्मयातही तसे उल्लेख आहेत की भगवान शंकर पंढरपुरात पहिल्यांदा वारी करण्यासाठी आले किंवा भगवंताची भेट घेण्यासाठी आले असे उल्लेख आहेत त्यामुळं आणि त्यात परत असं आहे की पंढरपूरला येणं आणि जाणं म्हणजे वारकरी संप्रदाय हा पर्यायानं एक व्यक्ती एक संप्रदाय असा नसून समूह संप्रदाय त्यामुळे यात असणारी जे सगळे अंग आहेत ती समूहाने चालणार आहे वारी सुद्धा एकट्याने ना करायची नाही समूहाने करायची त्यात सुद्धा घरदार घेऊन यायचं त्यामुळे भगवान शंकर जे पंढरपूरला आले ती एकटे आले नाही आपल्या बरोबर नंदी आहे वाहन झालं गणपती आला बरोबर आहे पार्वती माता आहेत बरोबर आहेत या सगळ्यांना घेऊन आली आणि पंढरपुरात आपल्या पुराणांमध्ये त्याचे तशा अर्थाने उल्लेख आहे की ते दमली मला आता एक गर्दीचं येणं होत नाही म्हणून थांबली पार्वती माता ती पद्मावती म्हणून जे स्थान आहे पंढरपुरातलं तिथे आहे नदीला जाऊन भगवान पुढं आले नंदी जमला मला आता येणं होत नाही देवाचं तुम्ही जावा म्हणजे जाणार मला गर्दी येणं होत नाही असं वाटलं नंदीला तो नंदी जे थांबला ते मारुती पुढे थांबलाय रोज मारुती पुढे पंढरपुरात त्यामुळे अजूनही नंदी पुढे आल्यावर गणपती बाप्पा आता मी येत नाही बाबा म्हणजे म्हणजे ते थांबले आणि मग शेवटी भगवान शंकर देवाला भेटली देवालाही आनंद झाला आणि पंढरपूरचं विशेष जे आहे हरिहरा नाही भेद ती पंढरपुरात आहे बाकी काही क्षेत्र शैव क्षेत्र आहे काही क्षेत्र वैष्णव क्षेत्र आहेत आपण सप्तपुऱ्या सांगतो अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका यातली काही शैव आहेत काही वैष्णव आहेत कांची एकच आहे की जिथे शैव आणि वैष्णव दोन्ही आहेत पण ती दोन्ही गावाच्या शिवगांची वेगळी आणि वैष्णुकांची वेगळी पण पंढरपूरचं जे क्षेत्र आहे ते दोन्हीचा हरिहरा नाही भेद हे कृतिशील दाखवलेलं पंढरपूर आहे साधारण पालखी परंपरा किती वर्षे किती शे वर्षांची असेल असं वाटतं अंदाज ज्ञानेश्वर महाराजांची आता चालू असणारा जो सोहळा आहे हो हा अठराशे बत्तीस साली हैबत बाबांनी केला है पण त्यापूर्वीसुद्धा तुकाराम महाराज वारिले येत होते तसं तुकाराम महाराजांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबातले जे लोक आहेत नारायण महाराज असतील महादेव महाराज असतील ते पंढरपूरला येत होते पण ते पंढरपूरला येत होते आणि जात होते काही कागदपत्रात उल्लेखानुसार तुकाराम महाराजांच्या पादुका आणि ना ज्ञानोबा यांच्याही पादुका ते गळ्यात घेऊन यायचे आणि एकत्र पालखी वगैरे आणि दंडी घेऊन येऊन पुढच्या काळात त्यात काही खंड पडले काही कारण असतील बरोबर काळाचे असतील काही विषय असतील ते खंड पडला आणि तो पडलेला खंड पुढं हैबत बाबा अरफळकर यांनी अठराशे बत्तीस साली पुढाकार घेऊन आज विद्यमान असणारा जो पालखी सोहळा आहे तो त्यांनी चालू केला असं आता ज्येष्ठसुद्धा अष्टमी या तिथीचं काही महत्व आहे का याच दिवशी हा का सुरू होतो आणि ज्याला प्रस्थान म्हणतो आपण ते कसं घडतं त्याविषयी थोडं सांगतो प्रत्येक संस्थांचा दिवस मागपूड आहे पण ज्ञानेश्वर महाराज जे पंढरपुरात येतात ते ज्येष्ठ वद्य अष्टमीला प्रस्थान घडतात आणि त्याच्या आदल्या दिवशी सप्तमीला म्हणजे आता उद्याचा दिवस आहे की ज्येष्ठ वद्य सप्तमी आहे तुकोबारायांचं प्रस्थान देहूतून घडतात त्याचं कारण असं की तुकोबराय देहूतून निघायची आळंदी नारायण महाराज तिथे यायचे आणि मग माऊलींच्या पादुका घेऊन यायची म्हणून ते एक दिवस आधी नाथ महाराजांचं प्रस्थान याच काळात म्हणजे आधी ज्याला त्याला चालण्याचे दिवस किंवा अनेक गोष्टींचा विचार करून मागे पुढे दिवस केलेले म्हणजे ज्येष्ठ वैद्य अष्टमी एकदा सुरू झाली ही झाली याला एवढ्या ती परंपरा म्हणून परंपरा म्हणून पण वेगळ्या अर्थानं जर विचार केला किंवा काही सेवा म्हणून जर विचार केला तर त्यातला एक असा भाग आहे की ज्येष्ठ वद्य अष्टमी इथे पंढरपुरात पोहोचणारा आषाढ शुद्ध दशमीचा दिवस हे सुमारे अठरा दिवस आहे कधी तिथिक वृद्धी झाला तर मागे पुढे होईल पण मग कधी गुढतेने विचार केला की दैवी संकेत काही आहे का की अठरा दिवसच का ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीत अठरा अध्याय न्याने। गीतेचं संकलन अठरा अध्याय ज्ञानेश्वरीने केलेलं आहे त्याला सुसंगतता असण्याची शक्यता आहे कारण आळंदीचे कुलकर्णी हे ज्ञानेश्वर महाराजांचं मातुल बरोबर आणि त्यांच्या घराण्यात हे अठरा दिवस माऊली बरोबर यायचं आणि अठरा दिवस रोजच्या मुक्कामी एक अध्याय ज्ञानेश्वर वाचायची परंपरा परंपरा आहे अजूनही चालू आहे म्हणजे त्यांनी ते जेव्हा कुलकर्णींच्या घरात काही विषय झाले तेव्हा त्यांचं मूळ कुलकर्ण्यांचं घर आहे त्यांनी ते विकलं अच्छा ते गांधी नावाच्या गांधी अर्थ आळंदीतले जे गांधी आहेत ते ब्राह्मण आहे म्हणजे आपण ज्या अर्थानं गुजराती मारवाडी म्हणतो तसे नाही ते नरसिंह सरस्वतींची शिष्य शाखा आहे अच्छा गांधी त्यांना ते दिलेलं आहे आणि माऊलींच्या रोजच्या पूजेतही गांधी पूजेत आहेत स्थानिक पूजेत आणि माऊलींच्या सोहळ्यातही गांधी आहेत ही परंपरा कुलकर्ण्यांनी गांधीला हस्तांतरित या प्रस्थानच्या दिवशी, दिवशी काय घडतं प्रस्थान दिवशी अनेक अर्थाने विचार करण्यासारखा विषय प्रस्थान शांत म्हणजे लोकाला नुसतं तिथून निघणं प्रस्थानच्या दिवशी आळंदीत नक्की काय घडतं प्रस्थान म्हणजे कुछ करणं निघणं अशा अर्थानं आपण वापर एखादी माहेर वाशील जेव्हा सासरी पुन्हा जायला निघते किंवा माहेरी सुद्धा पाठवतात तेव्हा त्याला प्रस्थान असं आपल्याकडे वापरलं जातो शब्द अनेक अर्थाने किंवा आपण तीर्थयात्रेला चाललंय आमचं प्रस्थान कधी या दिवशी तो शुभ दिवस पाहणे शुभ मुहूर्त पाहणी अशा अर्थाने ते वापरलं जातं पण आता एकदा ज्येष्ठ शुद्ध वद्य त्रयोद पक्की ठरली आहे त्यामुळे त्याची दिनशुद्धी बघायचा विषय पण प्रस्थानच्या पूर्वी जे शितोळे सरकार आहे त्यांचे घोडे आधीच्या दिवशी आळंदीत प्रवेश करतात ते ज्येष्ठ शुद्ध द्वादशीला अंकलीवरून चालत निघतात शुद्ध द्वादशीला चालत सप्तमीला पोहोचतात अंकोली ते आळंदी असेल आळंदी ते अंकली तीनशे किलोमीटर पेक्षा जास्त साडेतीनशे किलोमीटर सुमारे धारा कर्नाटकात आहे ते तिथून आळंदीला येतात रस्त्याने चालत येतात आता येत नाही आळंदीला चालत येतात आळंदीत ते आल्यानंतर थोडा विसावा घेऊन माऊलींच्या दर्शनाला घोडे माऊलीच्या समाधीपर्यंत जातात अच्छा मग घोड्याला हार घालून पेढे खाला घालतात म्हणजे त्या दिवशीचा आदल्या दिवशी हा संस्कार सुरू होतो अष्टमी सप्तमी संस्कार हो। आणि अष्टमी दिवशी सुमारे प्रस्थान दुपारी चार ला किंवा सहा ला असं असतं यंदा गुरुवार असल्यामुळे गुरुवारची माऊलींची पालखी झाल्यामुळं जर म्हणजे वार धरलेली जी आहे ती गुरुवारच्या हिशोबानं पालखी होते आणि ती पालखी झाल्यानंतर यांना प्रस्थान होईल पण दरवर्षी प्रस्थानची वेळ दुपारी दोन किंवा चारची असते यावेळी थोडं उशिरा होईल ते संध्याकाळी सात नंतर त्यामुळे प्रस्थान दिवशी माऊलींची सगळी षोडशोपचार पूजा उत्तम सजावट वगैरे हा पुढचा भाग झाला पण ज्याला प्रस्थान पूजा म्हणू आपण तशा पद्धतीने पूजा केली जाते आणि सगळे जे मानकरी आहेत पुढच्या म्हणजे रथाच्या पुढे आणि मागे दिंड्याचे प्रकार आहे नंबर आहे त्या पुढच्या बावीस दिंड्या आणि मागच्याही काही दिंड्या त्या माऊलीच्या वाड्यामध्ये म्हणजे जिथं आता देऊळ वाडा म्हणतो आपण त्या देवळाच्या मंदिराच्या प्राकारात आत येतात बर आणि त्यांना प्रवेश आत दिला जातो आणि मग त्या दिंड्या आपापल्या परंपरेने जिथे जागा आहे तिथं था। नुसतं थांबत नाहीत ते भजन करत उभं राहतात भजनात खेळया चालतो भजनात अनेक गोष्टी चालतात खेळियाचे खूप प्रकार आहेत कारण नाचत पंढरीशी जाऊरी या विठ्ठल रुकुमाय पाहुरे असं ओळख मग नाचत जायचं आहे तर माऊली पासून सुरुवात करायची तिथूनच नाच या सगळ्या दिंड्या आत येतात बरोबर माऊलींच्या मुख्य जो कारांचा मंडप आहे तिथं सगळे परंपरेनं ठरलेले जे मानकरी ठरलेले म्हणजे का त्यांनी माऊलीसाठी वारकरी संप्रदायासाठी पंढरपूरसाठी काहीतरी योगदान दिलं आहे बरोबर आणि त्यांना सन्मान दिलेला आहे ते सगळे मानकरी तिथं जमतात आणि माऊलीच्या पादुका मग मा समाधीवर ठेवतात मग मानकऱ्यांपैकी सगळ्यात शेवट शितोळे सरकार येतात मग त्यांना आणायला जातात वास्कर शितोळे आणि आरफळकर की या सोहळ्यातले तीन मानकरी महत्त्वाचे आहेत यांना सगळ्यांना चोबदार जो संस्थांचा आहे माऊलीचा आहे तो आणायला जातो म्हणजे बाकीच्या जा दिंड्या येतात पण ह्यांना बोलवायला जायचं चला आता प्रस्तांची वेळ झाली आणि मग त्याने आपापल्या दिंडे आपाप सरंजाम घेऊन यायचं सगळ्यात शेवट शेतोळी सरकार येतात ते आले की माऊलीच्या समाधीपाशी जातात आणि मग हैबत बाबाचे जे विद्यमान वंशज आहेत ते माऊलीची आरती करतात अच्छा हां नंतर संस्थान आरती करते आणि मग त्या पादुका समाधीवरून उचलायच्या आणि पालखीत ठेवायच्या म्हणजे प्रस्थान पण हे प्रस्थान, प्रस्थान।, प्रस्थान करताना अनेक शुभ लक्षण जे आहे आपल्या धर्मशास्त्राने ते फारसा लोकांना माहीत नाही हे ते, ते पुजारी त्या पालखीच्या पादुकाच्या खाली पुरचंडी पिवळ्या कापडामध्ये म्हणजे आता नाणं आता नाणं रूढ काय असेल पूर्वीच्या काळी ते सोन्याचा नाणं हालकुंड ते सोनं लेखरूवाळ तांदळाचे काही दाणे सुपारी असे पाच सहा गोष्टी त्यात पुरचुंडीत बांधून ठेवायचे म्हणजे इथल्या पुढच्या प्रवासात कुठलंही विघ्न येऊ नये त्याच्यासाठी शुभ लक्षण आहेत ती सगळी बांधून द्यायची माऊलींच्या बरोबर ठेवायची ती माऊली आता जिथं माऊली तिथं शुभच आहे पण काही संकल्पना भक्तांच्या देह त्यामुळे ती सगळं उचलून ठेवायचं आणि त्या पादुका उचलून प्रत्यक्ष पालखीत ठेवायच्या म्हणजे प्रस्थान हा मान पंढरपूरच्या बडेद्यांचा आहे अच्छा आ, अच्छा पालखीत ठेवण्याच्या पुढं काळात त्यात खंड पडला आणि आता मात्र संस्थान जे आळंदीचे स्वस्त आहे ते त्या कर... पालखीत पादुका ठेवतात पालखीतात पादु थोडस विषयांतर करून तुम्हाला विचारायचं अंकोली हे कर्नाटकातलं गाव हो आळंदी महाराष्ट्रात तर कर्नाटकातल्या एखाद्या सरदाराला एवढं पालखीत महत्व मिळण्याचं काही कारण आहे का म्हणजे जी शंका आहे ती रास्तच आहे त्याचं कारण असं आहे की शितोळे हे पुण्याचे मूळ राजे ते पुण्याचे म्हणजे मूळ पुण्याच मूळ पुणे पण पुढं शितोळ्यांचा पराक्रम उत्तर हिंदुस्थानात महाजी शिंद्यांबरो बरोबर राहिल्यामुळं वाढत गेला तिकडं उत्तरेतही दे त्यांचं काही छान निर्माण झालं शितोळ्यांनी एका ठिकाणी विशेष पराक्रम गाजवला म्हणून त्यांना काही गावं पेशव्यांकडून बक्षीस मिळाले उदाहरणच म्हणजे कुठं मिळवला म्हणण्यापेक्षा निजामानी राघोव दादांना पकडून नेलं हो, एका युद्धात हो, पकडलं हो, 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 आणि ते पकडलं त्यावेळी माधवराव हत्तीवर होते हो, आणि काका साहेबाला पकडलंय त्याला कुणीतरी सोडवणं गरजेचं आहे मी तर लढतोच आहे पण कुणीतरी अजून हुरारी पाहिजे असं म्हटल्यावर शितोळ्यांचे तत्कालीन जे हिर म्हणजे काय त्यांना आपण सरदार होती जे जे होते त्यांनी माधवराव जाऊन म्हणले मी सोडवून आणतो आणि त्यांनी आपला घोडा आपल्या खास्या ह्याच्यावर चालू आणि राघोब दादाला नुसतं सोडलं नाही तर निजामाचा दिवाण विठ्ठल सुंदर त्याला आपल्या भाल्यानं मारून टाकला आणि राघोब दादांना काकासाहेबाला सोडून आणलं आणि माधोराच्या आणलं सोडून असं म्हणून नेलं आणि मग माधवराने त्यांना सन्मान केला आणि सन्मान करून काही गावं इनाम दिली त्यात मांजरी अंकली ही गावं दिली म्हणून ते फक्त अंकलीची बाकी ते पुण्याचेच पुण्याचेच आहे अच्छा आणि ते जे दोन घोडे असतात त्या ते दोन घोडे कशाचे असतात एक एकावरती स्वतः बसतात आणि विषय जरी पटक्याचा की हैबत बाबा आरफळकर हे पालखी सोहळ्याचे आद्य प्रवर्तक समजले जातात आजही त्यांना मालक या नावाने समजले जातं पालखी सोहळ्याचं मालक म्हणजे तेच हैबत बाबा हे शिंदे घराण्याचे सरदार तसेच शितोळे हेही सरदार प्लस शितोळ्यांच्या घरात महाजी शिंदे यांच्या घरातली ले ले लेख दिलेली म्हणजे सोयरी पण आणि त्यामुळं दोघेही सरदार दरबारी असल्यामुळे दोघांचा सरदाराचा चांगला संपर्क होता बरोबर जेव्हा हा सगळा सोहळा करण्याचा विषय झाला तेव्हा हैबत बाबांनी आता मी तर सरदारी सोडली आणि माऊलींच्या चरणी केवळ भजनासाठी होऊन घेतले पण मी हे करू शकत नाही पण हे करायची इच्छा आहे तुम्ही योगदान दिलं पाहिजे म्हणून शितोळ्यांना शब्द दिला आणि शितोळ्यांनी तो प्रमाण ते मानला कारण घरात परंपरेने त्यांच्या शितोळ्याच्या घरात परंपरेची म्हणजे महिन्याची वारी करत होतो मग त्यांनी ते माऊलींची उपासक असल्यामुळं त्यांनी ती मानलं आणि शितोळ्यांनी या सोहळ्यासाठी पहिल्यांदा सुमारे पाचशे लोकांचा जमाव दिला जमाव म्हणजे लढाव बरोबर कारण तिन्ही अर्थानं एक सुरक्षा दुसरं व्यवस्था खर्च रोजचा माऊलीचा नैवेद्य आहे पूजा आहे आरच्या आहे हाही भागला पाहिजे आणि मग माऊली जायचे तर त्या इतमामात गेले पाहिजे घोडे हे शेतकऱ्यांनी दिले एका घोड्यावर माऊली स्वार आहे आणि दुसरा जरी तो जरी पटक्याचा आहे कारण सगळ्यात पुढे जरी पटका चालतो आपला त्या हिशोबाने ते चालतात आता धन्यवाद आशुतोष आपण दुसऱ्या दिवशीचा टप्पा आता उद्याला बघूया चालेल धन्यवाद